राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या माहे पेड इन जून वेतनासंदर्भात, पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला मे पेड इन जून पगारासंदर्भात सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या कमेंट प्राप्त होत होत्या आणि या संदर्भात शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. नेमका काय आहे हा शासन निर्णय आणि हा शासन निर्णय राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. राज्यातील कर्मचाऱ्यांचं माहे पेड इन जून वेतन देयक अदा करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून निधीचं वितरण करण्यासंदर्भात दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून अर्थसंकल्पित वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना अधीनस्थ ठेवण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती आणि सदरच्या शासन निर्णयानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेल्या वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी जो आहे तो नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्य, प्राथमिक शिक्षणासाठी सहाय्य संस्थांना सहाय्य, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण या लेखा शीर्षकाखाली निधीचं वितरण करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे याच्या अधीनस्थ चौदा लाख नऊ हजार चारशे चाळीस इतकी रक्कम वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सदर निधीचं वितरण करताना राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून वेळोवेळी घालून दिलेल्या नियमांचं पालन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग एक उपविभाग एक मधील अनुक्रमांक सत्तावीस नियम एकशे एकोणपन्नास प्रमाणे सक्षम अधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषदासाठीचं वेतनित अनुदान त्यांचं अनुदान निर्धारण झाल्याशिवाय वितरित करू नये असे देखील निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर विविध शासकीय प्रशासकीय संस्थांना तसेच अनुदानित संस्थांना सहाय्यक अनुदान आहे मंजूर करण्यापूर्वी त्यांच्यापूर्वी पूर्वी वितरित केलेल्या अनुदानाच्या खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्रे विभागानं प्राप्त करून घ्यावेत असे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भातील शालेय शिक्षण व क्रीडा विभाग दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि हा सविस्तर शासन निर्णय आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन डाउनलोड करू शकताय, सविस्तर वाचू शकताय. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.